श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे नमस्कार काल मिळालेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी एक मा, गोपनीय माहिती मिळाली की गोळेगावला एक घर आहे त्या घराच्या बाजूला मागच्या साईडला अविद्यरित्या गांजा विक्रीचा प्रकार चालू आहे गाडीमधनं त्यानं माल ठेवलेला आहे आणि तिथून विकतो आहे ठिकाणी मा जशी एन डी पी एसची कारवाई आहे त्यानुसार आम्ही वजन काटा आ, सरकारी पंच तसेच जी एन डी पी एसची प्रक्रिया सांगितलेली आहे त्यानुसार सगळ्या प्रक्रियेनुसार आम्ही डायरी डायरीगिरी करून पंचांना समक्ष घेऊन त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला एक व्यक्ती तिथे आढळून आला त्याला विचारपूस केली असता त्याचे उत्तर संशयास्पद वाटली त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने तो माल दाखवला त्याच्यात एकूण एकशे अठ्ठावीस के पॉइंट अठ्यात्तर ग्राम किलोग्राम एवढा गांजा सापडलेला आहे एक क्विंटल त्याच्यात दोन आरोपी आहेत हो दोन्ही आरोपींना त्या संध्या रात्री अटक करण्यात आलेली आहे जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लोकांना आवाहन करण्यात येत आहे की इथे आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत कुठल्याही अवेदन अवैध धंद्याला दे थारा देण्यात येणार नाही असा प्रकार आढळल्यास त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात येईल सर्वसामान्य लोकांना जर माझं गोपनीय माहिती द्यायची असेल डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करावा माझा मोबाईल नंबर आहे सेवन झिरो थ्री एट टू फाईव्ह फोर एट झिरो सिक्स